आकाश इन्स्टिट्यूटच्या वतीनं आकाश नॅशनल टॅलेंट हंट एक्झाम दोन हजार पंचवीसच्या या स्पर्धेचं अनावरण करत असताना संबंधित मेडिकल आणि इंजिनिअरिंग फील्डशी रिलेटेड असलेल्या या संस्थेच्या माध्यमातून यावर्षी जवळपास दोनशे पन्नास करोड स्कॉलरशिप वाटप करण्यात येणार आहे. तसंच या परीक्षेमध्ये येणाऱ्या टॉपर्स विद्यार्थ्यांना अडीच करोडपर्यंतची पारितोषिकं दिली जाणार आहेत. ही एक्झाम जवळपास चार ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दरम्यान होणार आहे. या इन्स्टिट्यूटसाठी अभिमानाची बाब म्हणजे आत्ताच नुकत्याच जाहीर झालेल्या नीट एक्झाममध्ये लातूरातील पाच विद्यार्थ्यांनी देशभरातील नामांकित समजल्या जाणाऱ्या एम्स या वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळवला आहे. लातूरातील विद्यार्थ्यांनी केलेली ही कामगिरी म्हणजे आकाश इन्स्टिट्यूटसाठी ही अभिमानाची गोष्ट असल्याचं मत अकॅडमी हेड क्षितिज जैन यांनी सांगितलंय.
Very good morning to everyone. My name is Kshitij Jain. I am academic head from medical and also engineering. So यहाँ पर हम लोग दो हज़ार अठारह से आकाश सेंटर स्टार्ट किए. मेन जो हम लोगों का पर्पस है, that is creation of results. हमारे सेंटर से अभी तक चार सौ इक्यावन A I R maximum result आया. दो हज़ार पच्चीस नीट की अगर हम लोग बात करें तो एक सौ पचास स्टूडेंट्स में से छत्तीस स्टूडेंट गॉट आइदर जी एम सी और एम्स, जिसमें फर्स्ट टाइम है कि लातूर में पांच स्टूडेंट को एक जगह से एम्स मिला है. तो यहाँ पे इस सेंटर पे फाइव स्टूडेंट्स हैं जिन्हें एम्स कॉलेज यहाँ से इस साल मिल रहा है और तीन स्टूडेंट ऐसे हैं जिनकी अंडर थाउजेंड ए I R इस साल उन्होंने सिक्योर की. तो एक बहुत ही कमेंडेबल ये एफर्ट रहा है और जिस तरीके का रिजल्ट हमारा अभी तक रहा है, हमारी यही एक्सपेक्टेशन है नेक्स्ट और यही चैलेंज है कि ए I R one हम लोग लातूर से लाके दे. लातूर में डेफिनेटली ये पोटेंशियल है और जो ये सात साल से हमने एक सिस्टम क्रिएट किया है, इस सिस्टम में अगर स्टूडेंट उस तरीके से वर्क करेंगे तो next A I R one Latur से ही आएगा.
दरम्यान देशभरात अशाच पद्धतीचे वैद्यकीय डॉक्टर्स आणि इंजिनियर्स निर्माण करण्याचं काम या आकाश इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून होत असतं. त्यामुळे ही होणारी स्पर्धा अत्यंत विद्यार्थ्यांसाठी फायद्याचं असल्याचं मत शौलिक मापारे यांनी सांगितलं आहे.
जी नॅशनल लेवल एंट्रन्स एक्झाम आहे आकाशची, that is basically ANTHE, Aakash National Talent Hunt, या एक्झामचं इनॉग्रेशन ऑफिशियली करण्यासाठी आपल्या सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. It is Aakash National Talent Hunt, national level पे होने वाली एग्जाम है. It is basically for fifth to eight But in Latur or in our region, we are morely focusing on eight, ninth and tenth student. It is basically talent hunt cum scholarship exam. इसके जरिए आपको नीट, जे ई ई, फाउंडेशन, सी ई टी सारे कोर्सेज के लिए up to hundred percent scholarship Aakash group की ओर से जो है तो यहाँ पर अ, दी जाती है. तो जितने भी सारे स्टूडेंट्स हैं, पोटेंशियल स्टूडेंट्स हैं, स्कूल्स है, मैं सबसे ये आग्रह करूंगा कि आप इसके लिए रजिस्टर करें, इसके लिए एनरोल करें and definitely you have a golden opportunity कि आप इस एग्जाम में पार्टिसिपेट करें, वो स्कॉलरशिप आपको मिले and you will get a chance to learn at a very reputed national level brand.
दरम्यान, आकाश इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्तरावर अशा स्पर्धा आयोजनातून येत्या काळामध्ये लातूरातील अनेक मुले हे डॉक्टर्स आणि इंजिनियर्स होतील हे मात्र नक्की. डी टी व्ही महाराष्ट्रासाठी प्राध्यापक विशाल लामतुरे, लातूर.